काय झालं? कुठं जायचंय? हां बब्या, कुठं कुठं जायचं बाळा? बाहेर जायचं पिल्लूला? हां, कसं तेवढं बरं कळतंय बाहेर जायचं. हां बरं, हां आजीन ते येणार आहेत बब्या. अरे देवा, ते बघ कसं उडी मारत. हां यार, शाबास पट्ट्या. कशाला जायचे तुला? हां, आणि कुठं जायचे तुला? दररोज का बापाचा कटोडे तुझ्या? रे हे हां हां आहे का? अरे बापरे, तिथं नको काय करू कोटाने. बब्या ऐ, बरं चल घेऊन जातो, चल चल जातो चल. बरं चल ना मग, चल जाऊ जातो बाळा. काय तसं तुला आता मला तसं जमतंय का बाबा? तुम्हाला चक्कर न मारल्याशी जातो का मी कधी? हां हां, एवढं लाडा लाडा येतोस, बारीक तोंड करतो माझ्या पुढं, है ना? जायचं का बाब्या? ऐ बघ आहे का, बॉल का रागू? बॉल का रागू? लय अवघड आहे ह्या पोराचं. एकटा जा की तू, जा एकटा जा, उठ. हं? <laughs> बरं घेऊन जातो, घेऊन जातो, घेऊन जातो, चिडू नको, घेऊन जातो. <laughs> काय करायचं याचं, अवघड परिस्थिती हो सारी. जातो घेऊन, बस चल मग, चल ये इकडे, चल चल. हो कुठं? हां कुठं निघाला तू? ए रे ए, चल रे, चल उठ पटकन, चल बस, चल उठ बस, <laughs> चल चल चल. कसं नाटकी. चल की बस मग, चल बस. हां चल चल पटकन बस, चल चल की. <laughs> आता त्याची गाय बघा, आता त्याची गाय बघा आता फक्त. <laughs> अयो, दररोज तुला साऱ्यात अगोदर घेऊन जातो, तुला माहिती आहे का? हं? तू कसं बघते रे गरीब बाबानी. गरीब आहे का तू? गरीब आहे का बाळा तू? हा चला चल रे, चल शंभू, चल तू बस इथं, चल उडी मार, चल बस, हा चल उडी मार, चल बस, हा हा चल चल चल. आ बघ यो देवा कसं आहे.
कोण ऊ करते?
हो ते तर आहे ना, दररोज ते पाहिजेच त्यांना ना, त्याचं जमतंय का? बस का? बस बस.
चले.
सारं बघायला पाहिजे, सारं बघा. हो. तुला तर खालच्या शिवाय जमतच नाही. चल ब्राउनी चल. चल आता ब्राउनी बघ, चल म्हणले पळून जाईल. चल रे चल चल, तू एकटीच चल, तुझ्यासोबत नको कोणी. लॉक आहे ते. काय काय बघ याला बस वाटत नाही इकडल्या साईड, बघ इकडल्या साईडला बसलाय ते कसलं चॅप्टर आहे बघ, असं आहे.
बस झालं, चला.
तुला कधी उतरण असं वाटतंय बघ बघ आहे का बघ.
ह्यांचं जायचं शिल्लकच असं अजून एवढं जाऊन आलं चक्कर मारून तरी दाराकडे बघतोय. ते बघ बघ कसं वाकून बघतोय दाराकडे बघ. लावले का उघडे पळून जायला आहे का नाही?
तुला फिरायला पडलेलं असतं नुसतं.
नुसतं बाहेर बोंबलं फिरत. वय, ते बघ, वय. मग खरे.
बाबड्या चोक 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 कुठं चालला? आ काय आहे? <laughs>